समजून घ्या, डोकं ओपन करून मीटिंग अटेंड करा. फक्त फॉर्मॅलिटी म्हणून मीटिंग अटेंड करू नका. जर फॉर्मॅलिटी म्हणून मीटिंग अटेंड करत असाल तर मीटिंगच्या बाहेर जा, कारण खूप सारे लोक मीटिंगमध्ये येण्यासाठी वेट करतायत. सो प्रत्युषला साइन अप केलं, प्रत्युषला जॉईन तर केलंय, पण जॉईन केल्यानंतर आज मोठा प्रश्न पडलाय की आता करायचं काय, स्टार्टिंग कशी करायची? सर मी तर न्यू आहे या मी तर न्यू आहे या बिझनेसमध्ये, आता मला स्टार्ट कसं करायचंय, मी नेमकं काम काय केलं पाहिजे?
Recording in progress.
सर मी तर पहिल्या दिवशी स्टार्ट केले मी लोकांना सांगायला. बरं, लोकांना सांगायला काय सांगायला चालू, फक्त सांगून काही नाही होणार आहे गाईज, तुम्हाला रिझल्ट दाखवावं लागणार आहेत. ऍक्च्युली हा व्यवसाय रिझल्ट दाखवण्याचा आहे. तुम्ही काय रिझल्ट दाखवताय? रिझल्ट म्हणजे काय? रिझल्ट म्हणजे काय? बऱ्याच लोकांनी हा व्यवसायाला साइन अप केलं. मी तुम्हाला ऍज अ फॅमिली, मी तुमचा लहान भाऊ या नात्याने, मी फॅमिली बिझनेस पार्टनर म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगेल, ह्या व्यवसायाला कमीत कमी 3 महिन्याचं टार्गेट घ्या, कमीत कमी, एनी कॉस्ट. पहिल्या दिवशी तुम्ही या बिझनेसमध्ये काय होतं, पहिल्या दिवशी तुम्ही डायरेक्टली ठोकळा घेऊन नका बसू की आज माझा बिझनेस झाला पाहिजे, नाही होणार आहे. कमीत कमी तुम्हाला 3 महिने 90 दिवस तुम्हाला या बिझनेसचं टार्गेट तुमच्या समोर ठेवायचं आहे. जोपर्यंत 3 महिने तुमच्या बिझनेसला होत नाहीत, जोपर्यंत 3 महिने तुम्ही मीटिंग्स अटेंड करत नाही, जोपर्यंत 3 महिने तुम्ही ट्रेनिंग अटेंड करत नाही, तुम्ही या बिझनेसला जज नका करू. कारण काहीच बरेच लोक फेल ह्या ठिकाणी होतात because ते लोक जज करतात. आणि जज ते लोक करतात गाईज, जज ते लोक करतात ज्यांनी आजपर्यंत काहीच नाही केलेलं आहे, ज्यांनी आयुष्यात आतापर्यंत काहीच नाही केलं ते लोक जज करतात. असं बिलकुल करू नका गाईज. मला तुम्हाला सांगायचं काय, हा बिझनेस करण्यासाठी पहिलं टास्क, सगळ्यात पहिलं टास्क, स्वतःच्या डोक्याला इथं सांगा मला 3 महिने थांबायचं, मला 3 महिने बिझनेस करायचे, 3 महिने मला ट्रेनिंग अटेंड करायचे, 3 महिने मला प्रत्युषमध्ये जे काही शिकवलं जातंय, मला प्रत्युषमध्ये जे काही गायडन्स केलं जातंय, मला प्रत्युषची सिस्टम जे काही सांगते, या सगळ्या गोष्टी. आणि ज्या व्यक्तीला 3 महिने, हॅलो लक्ष द्या, जो व्यक्ती 3 महिने 100% जर ही सिस्टम फॉलो करून जर फेल झाला तर त्याच्या फेल्युअरची जबाबदारी पूर्ण राहुल बिरादार एकटा घेईल, गॅरंटी देऊन, माझी पर्सनल गॅरंटी. जर तुम्ही 3 महिने या व्यवसायाला सिस्टमॅटिकली जर करत नाहीयेत, तुम्ही सिस्टम म्हणजे काय? आता तुमच्या मनात प्रश्न पडेल, सर सिस्टम म्हणजे काय? 3 महिने काय करायचंय? मी आले, मी स्टार्ट काय केलं? हे बघा, आपलं प्रोफेशन वेगळं आहे. तुम्ही जे व्यवसायाला स्टार्ट केलंय, तुम्ही जे लाईफमध्ये बिझनेस केले असतील, तुम्ही जे तुमचा लाईफचा एक्सपिरियन्स आहे तो तुमचा वेगळा असणार आहे. बऱ्याच कदाचित फॅमिलीज आता मला ऐकत असतील ज्यांचा ऍक्च्युली बिझनेस समजा ते रिसेलिंग करत असतील, ते रिसेलर्स आहेत, ते रिसेलिंग करतात, पण ते कनेक्ट करतात रिसेलर सोबत प्रत्युष. नाही होणार यार, रिसेल प्लॅटफॉर्म वेगळा आहे, प्रत्युष प्लॅटफॉर्म वेगळा आहे. ज्याच्याकडनं तुम्ही रिसेलर करता ना त्याला तुम्ही जन्मात नाही भेटू शकत.
ज्याच्यासोबत तुम्ही रिसेलिंग करताना तो घर कसं वाचवायचं नाही सांगू शकत. ज्याच्यासोबत तुम्ही रिसेलिंग करताना तो संसार कसा करायचा हे नाही सांगू शकत. ज्याच्यासोबत तुम्ही रिसेलिंग करताना तो मुलांवरती कल्चर काय असलं पाहिजे हे नाही सांगू शकत. ज्याच्यासोबत तुम्ही रिसेलिंग करताना तो पैसे कसे मागे टाकायचे हे नाही सांगू शकत. ज्याच्यासोबत तुम्ही रिसेलिंग करताना तो तुम्हाला सोशल मीडियावरती काम कसं करायचं हे नाही सांगू शकत. तो फक्त तुम्हाला सांगू शकतो, मी तुला साडी देतो, तुला कितीला विकायची इकडे विक, नाही विकली तुझा प्रॉब्लेम, विकली तुझा प्रॉब्लेम. गाईज, आपल्याला ते बिझनेस नाही करायचं, मला तो बिझनेस नाही करायचा. आज माझ्याकडे खूप सारे फॅमिली झाले. आज काय असं नाही आहे, प्रत्युषमध्ये जवळपास गाईज 19-20 हजार महिला आल्या. सगळ्या प्रत्युष सोबत नाही राहिल्या. काही लोक बिझनेसमध्ये आले. आता असं पण होतं या जगामध्ये आणि झालंच पाहिजे यार. शेवटी आपण कारखाना आहे. मी माझ्या माइंडला काय उत्तर देतो माहिती का? मैं फॅक्टरी हूँ, जिसको आना है धोके निकल जाए, नो प्रॉब्लेम. आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही आले, तुम्ही गेले, तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा काय प्रॉब्लेम आहे? माझं काम काय? सगळ्यांना सेम सिस्टम देणं, सेम नॉलेज देणं, सेम एज्युकेशन देणं, सेम मॉडेलमध्ये ठरवणं, सिस्टमला स्ट्रॉंग बनवणं, मॅनेजमेंट स्ट्रॉंग बनवणं, व्हिजन स्ट्रॉंग ठेवणं, डिस्ट्रीब्युटरचा विचार करणं, डिस्ट्रीब्युटर पैसे कमवणं, हे माझं व्हिजन आहे बस. मग ह्या सगळ्या चक्रामध्ये ऍक्च्युली वॉशिंग मशीन आहे, ही अशी रोज फिरतीये, पण ह्याच्यामधनं कोण बाहेर पडतं, कोण त्याच्यामध्ये क्लिअर होते बस. आज प्रत्युषमध्ये असे पण फॅमिलीज आहेत जे 2 वर्षापूर्वी माझ्याकडे आले होते, ज्यांना आयुष्यात ना, म्हणजे असं बोलू नये, चांगला दिवस आहे आज. मी ठरवलं मिटिंगला येताना या चेहरा बसला, मी ठरवलं आज बोलायचं राहुल तुला आज बिलकुल तू चुकीचं वाईट काही बोलणार नाहीस, कोणाच्या मनाला लागेल असं बोलणार नाहीस. पण प्रॅक्टिकली जर सांगायचं, माझ्याकडे बरेच लोक मागच्या 2 वर्ष झाले जे आले, त्यांना खरं सांगू का, आयुष्यात मी त्यांच्याकडे बघितलं असं तुम्हाला वाटेल, पण त्यांनी आले, ते बिझनेसमध्ये आले, ते बिझनेस शिकले, त्यांनी सिस्टमला फॉलो केलं, नॉलेज घेतलं. त्यांना कोणीतरी बाहेरून, शेवटी हे बघा इथे सुद्धा पक्षफोडी होते, त्यांना कोणीतरी आलं, अरे तुम्ही खूप भारी काम करता, एक काम करा, काय प्रत्युष साड्या विकता तुम्ही आमच्याकडे, आम्ही साड्या प्रोव्हाइड करू, तुम्ही विका, असं सांगितलं, ते गेले. आज पैसा येतोय, कदाचित मला लपून ऐकत असतील तर ऐकू द्या, आज पैसा पण, कारण कॉपी सगळं करू शकतात, आतली कोडिंग फक्त इथं बसलेली, इथं कुणाचा बाप जरी आला तर नाही काढू शकत. खूप लोकांनी ट्राय केलंय, खूप सारे लोक प्लॅन करतात, पण कुठेतरी जाऊन अडकतात. म्हणून मी सांगतो की गाईज, एकत्र राहून खूप काही गोष्टी होऊ शकतात आयुष्यामध्ये. काही सारे लोक आज जर समजा प्रत्युषच्या साडीमध्ये 50 रुपये मिळतात, मार्केटच्या साडीमध्ये 100 रुपये मिळतात. हॅलो, प्रत्युषच्या साडीमध्ये 50 रुपये मिळतात, मार्केटच्या साडीमध्ये 100 रुपये मिळतात. मार्केटवाला तुम्हाला 10 अपडेट देतो, प्रत्युषवाला तुम्हाला 100 अपडेट देतो. हे का नाही बघत? प्रत्युषवाला तुम्हाला साडी पण देतो, प्रत्युषवाला तुम्हाला ज्वेलरी पण देतो, प्रत्युषवाला तुम्हाला पर्स पण देतो, प्रत्युषवाला तुम्हाला नाईट ड्रेस पण देतो, प्रत्युषवाला तुम्हाला नाईट गाऊन पण देतो, प्रत्युषवाला तुम्हाला सॅनिटरी पॅड पण देतो. अरे ही तर सुरुवात आहे. तुमच्या घरात लागणार तांदूळ साखर पण साला प्रत्युषवाला देईल. बस भरोसा रखना, बस भरोसा रखना.
गाईज, या व्यवसायात आल्यानंतर तुमचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होतो? तुम्ही कन्फ्युज होताय. तुम्ही पूर्णपणे त्या ठिकाणी आहे ना डायव्हर्ट होताय. डायव्हर्ट म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे? तुम्ही जेव्हा या बिझनेसमध्ये इन करता तुम्हाला तीन प्रॉब्लेम वरती फोकस होतो. म्हणजे आता समजा मी या व्यवसायात आलोय, मी आता इन केली, मी प्रत्युषमध्ये इन केलं. इन केल्यानंतर माझा सगळ्यात पहिला प्रॉब्लेम काय माहितीये का? माझ्या फॅमिलीचा अटॅक. मी तरी पूर्णपणे तयार आहे, पण माझी फॅमिली माझ्यावरती अटॅक करतीये. काय होत नाही, तुझ्याने काय होणार आहे का, तुला काय गरज आहे, तू काय पैसे कमवणार आहेस का? हे अटॅक चालू होतात. मैत्रिणी म्हणतात तुला काय गरज आहे, तुझे तर सगळं छान लाईफ चालू आहे, तुझी काय गरज आहे तुला करण्याची. मैत्रिणींचे अटॅक, मिस्टरांचे अटॅक, मी करतोय ना, मी कमवतोय ना, तुला काय गरज आहे पैसे कमवणे. ह्या अटॅक चालू होतात पहिले ह्या व्यवसायातला. म्हणजे एक सर्वसामान्य व्यक्ती जेव्हा व्यवसाय करायला सुरुवात करतो तर ते सुरुवात केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यावरती फायरिंग चालू होते, अटॅक्स चालू होतात. आता तुमचा सगळ्यात पहिला रोल त्या अटॅक्स तुम्हाला हँडल करायचे. हॅलो, त्या अटॅक्स तुम्हाला हँडल करायचे. त्या अटॅक्स हँडल करण्यासाठी तुम्ही काय करता? तुम्ही मेहनत करता, काहीतरी प्लॅन करता. तुमच्या डोक्यात काय असतं, एकतर साडी विकू दे, एकतर जॉईन होऊ दे, काहीतरी होऊ दे, मला दाखवायला येईल. तुमची चालू होते धडपड, तुमची चालू होते धडपड. पण या धडपडीच्या नादामध्ये तुम्ही फसता आणि जे करायला पाहिजे होतं ते होत नाही, जे नाही करायला पाहिजे होतं ते होऊन जातं. म्हणजे काय, परत एकदा सांगतो, जे करायला पाहिजे होतं ते होत नाही, जे नाही करायला पाहिजे होतं ते होऊन जातं. म्हणजे काय गाईज, तुम्हाला एक गोष्ट सांगतो. पहिली गोष्ट, कुठलाही व्यवसाय, मी जेव्हा प्रत्युषची सुरुवात केली होती, मी आज प्रत्युषला जवळपास 2 वर्षाचा काळ पूर्ण झाला, प्रत्युष तिसऱ्या वर्ष आता लवकरच पूर्ण करणार आहे. गाईज, आम्ही सुद्धा आज सुद्धा आम्ही आहे ना, आमचं पूर्ण जे फोकस असतं ना, पहिल्यांदा कस्टमर सॅटिस्फाईड झाला पाहिजे, then सगळ्या गोष्टी. तुम्ही या व्यवसायाला स्टार्ट केलात, तुम्ही या व्यवसायाला स्टार्ट केल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बिझनेस समजून घ्या. बिझनेसचे फंडामेंटल्स, बिझनेस 4 गोष्टीमध्ये डिवाइड झालाय. हॅलो, बिझनेस 4 गोष्टींमध्ये डिवाइड झालाय. सगळ्यात पहिली गोष्ट काय, लक्ष द्या, मी जे सांगतो ते कदाचित नोट करणं शक्य असेल तर नोट करा. बिझनेस 4 गोष्टींमध्ये डिवाइड झालाय. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्म. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्म. लिहून घ्या, ऑनलाईन प्लॅटफॉर्म हा सगळ्यात पहिला प्लॅटफॉर्म आहे. सगळ्यात दुसरी गोष्ट जी कंपनीची आहे, जी सगळ्यात दुसरा जो प्लॅटफॉर्म आहे तो आहे ऑफलाईन प्लॅटफॉर्म. लिहून घ्या प्लीज, लिहून घ्या. मी त्याला आज तुम्हाला पोस्टमॉर्टम करून दाखवणार आहे ऑनलाईन ऑफलाईन सगळ्या गोष्टींचा. तिसरा प्लॅटफॉर्म आहे रेफरल मॉडेल आणि चौथा आहे स्टोअर मॉडेल. कंपनीने जेव्हा बिझनेस जे हे सगळं प्लॅटफॉर्म बनवला होता, 4 मॉडेलमध्ये हा बिझनेस डिवाइड केला होता. चारही मॉडेलमध्ये, म्हणजे जर बघितलं online, offline, referral and outlet, store model. आता जो पहिला मॉडेल आहे ऑनलाईन. ऑनलाईन मध्ये काम करत असताना काही तुम्ही जर नवीन असाल तर तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे, तुम्ही जर जुने असाल तरी तुम्हाला प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे. का?
कारण प्रत्युषचे जे अपडेट्स तुम्हाला येतात, साडी असेल, ज्वेलरी असेल, पर्स असेल, या सगळ्या गोष्टीचे जे अपडेट तुम्हाला येतात, हे अपडेट तुम्हाला जेव्हा येतात हे सगळे लाईव्ह ओरिजिनल फोटोज तुम्हाला दिले जातात. हा प्रत्युष रिटेल्सचा कंपनीचा पहिला नियम आहे, जो डिस्ट्रीब्युटरला माहित नसतो. जो कोणता मेगा स्टोर ओनरवाला तुम्हाला अपडेट देतो, हा अपडेट देत असताना त्याला कंपनीचा सगळ्यात पहिला नियम आहे की त्याला त्या ठिकाणी ओरिजिनल फोटो टाकावे लागतात. का ओरिजिनल फोटो टाकावे लागतात? कारण मार्केटमध्ये तर आज जे काही फोटोज आहेत ते तुम्हाला येतात, पण जर ओरिजिनल फोटो तुम्ही शेअर करता तर जी साडी दिसते त्या पद्धतीने त्याला डिलिव्हरी होते. हा सगळ्यात पहिला टार्गेट होतो. आता तुम्हाला करायचं काय? आता तुम्हाला करायचं काय? फर्स्ट थिंग, तुम्ही आज ह्या बिझनेसमध्ये जेव्हा स्टार्टिंग करताय, काही अपेक्षा ठेवू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, ते लोक फसतायत बिझनेसमध्ये ना लाईफमध्ये, ज्या अपेक्षा ठेवतात. जे लोक हे ह्या बिझनेसमध्ये फसतायत कोण माहितीये का? प्रॉब्लेम कोणाला येतो माहितीये का? जे अपेक्षा ठेवतायत. अपेक्षा, आता जर मी माझ्या मेगा स्टोर ओनर कडनं जर अपेक्षा ठेवली ना, नाही या स्टोर ओनरने एवढं केलं पाहिजे, नाही या स्टोर ओनरने एवढं केलं पाहिजे, मी जर अपेक्षा ठेवलो ना, काहीच अपेक्षा भंग होण्यासाठी असतात आयुष्यात, हे लक्षात ठेवा. कधीच अपेक्षा कोणावरती नका ठेवू. तुम्ही या बिझनेसला आलात ना, तुम्ही बिझनेसला अपेक्षा ठेवून नका बघू, या बिझनेसला बिझनेस म्हणून बघा. बिझनेस म्हणून बघा म्हणजे काय, तर या बिझनेसला कमीत कमी तुम्हाला एक स्पेसिफिक टाइम पिरियड द्यायचंय. टाइम पिरियड द्यायचं म्हणजे तुम्हाला 2 ते 3 महिन्याचा वेळ तुम्हाला या व्यवसायासाठी द्यायचा आहे. आता या 2 ते 3 महिन्यात करायचं काय? या 2 ते 3 महिन्यामध्ये करायचं काय? तर सगळ्यात पहिलं काम काय करायचं तुम्हाला, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करा. तुमचा पर्सनली एक व्हॉट्सअप ग्रुप पहिल्यांदा क्रिएट करा, ज्या व्हॉट्सअप ग्रुप थ्रू तुमचा हा बिझनेस रन होणार आहे. आता व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केल्यानंतर, हा चला ग्रुप मिळालाय, त्याच्यावर सगळंच टाकू. अहो मी एका XYZ व्यक्तीच्या ग्रुपमध्ये आहे, प्रत्युषी डिस्ट्रीब्युटर आहेत, तुम्हाला सांगतो. त्या ग्रुपमध्ये ना साड्या पण आहेत, ज्वेलरी पण आहेत, पर्स पण आहेत, पापड पण आहेत, मिरच्या पण आहेत, लोणचं पण आहे, स्वामी समर्थ पण आहेत. आणि त्या ग्रुपचा असला कचरा केलाय. मी मनातल्या मनात म्हणलं कसंही जर बिझनेस होईल. रोज सकाळी उठल्यानंतर मी जेव्हा तो ग्रुप कधी कधी जेव्हा मला निवांत वेळ असतो मी चेक करतो, 8-10 लोक लेफ्ट होतात, रोज नवीन इन्कमिंग होतं, रोज आउट गोईंग होतं. का होतं माहितीये का? कारण तुम्ही त्याचा कचरा केलाय. तुम्ही बिझनेस करताय का? तुम्ही आता मी जर समजा आज राहुल बिरादर आहे, आता मी जर उद्या मोबाईल विकायला लागलो, माझी व्हॅल्यू राहील का मार्केटमध्ये? हॅलो, माझा बिझनेस साड्यांचा आहे किंवा आज प्रत्युषचा जे काही कोर प्रोडक्ट आहेत, मी ह्या व्यवसायाला लोकांसमोर मी जाताना काय म्हणून जातोय, मी प्रत्युषचा ओनर आहे किंवा प्रत्युष कंपनी आज मी रन करतोय. मग प्रत्युष कंपनी ज्या ज्या गोष्टीसाठी मार्केटमध्ये आज फेमस आहे किंवा मार्केटमध्ये ज्या गोष्टींसाठी कंपनी काम करते, मी तेच मुद्दे घेऊन गेलो पाहिजे. मग मी जर उद्या जर समजा एक उदाहरण झाला, चला माझ्याकडे आहे, आता एक काम करतो, मी भाजीपाला पण माझ्याकडे चालू करतो, मी आता माझ्या डिस्ट्रीब्युटरला मी कोथिंबीर पण टाकतो, डिस्ट्रीब्युटर कोथिंबीरची पण ऑर्डर देतील, असा विचार करू का? हॅलो, अरे असं नसतं. काही लोकांनी पहिल्या दिवशी त्यांच्या नावावरती त्यामुळे शिक्का लावून घेतला की माझा बिझनेस होणार नाही. चुकीच्या गोष्टीची तुम्ही जेव्हा फॉलो करता, चुकीच्या गोष्टी लोक स्वतःचे डोके लावतात आणि या व्यवसायात संपतात. हो, मी डोळ्यानं बघितलंय. खूप ताकद असते, काय खूप ताकद असते, पण डोकं लावतात, फिनिश. व्यवसायात डोकं लावून नाही चालत गाईस, व्यवसायात डोकं लावून नाही चालत. तुम्हाला प्रत्युष सगळं देणार आहे, पण स्टेप बाय स्टेप. वेळ आल्यावर तुम्हाला सगळं मिळणार आहे ना, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळणार आहे, तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. पण ती वेळ येणं गरजेचं आहे. तुम्ही आहेत आता पहिलीला, तुम्ही आहेत आता पहिलीला आणि तुम्ही तुमच्या आई वडिलांना सांगताय मला टू व्हीलर पाहिजे, कशी मिळेल? आई वडील म्हणतात तू 12वीला जा, तू शाळेत जा, कॉलेज कर, तुला टू व्हीलर देणार आहे ना. पण पहिलीतच म्हणतात मला फोर व्हीलर घेऊन द्या, टू व्हीलर घेऊन द्या, कसं देणार? पण ज्यावेळी तुमचं एक स्पेसिफिक लेवल क्वालिफाय होईल, तुम्ही जेव्हा एक उदाहरण धरा की एक चांगला अर्निंग होईल, तुम्ही ऑटोमॅटिकली त्या लेवलला येणार आहेत. त्यामुळे ही गोष्ट पहिल्यांदा लक्षात ठेवा. ऑनलाईन बिझनेस करताना ह्या काही गोष्टींना फॉलो करा गाईज. सगळ्यात पहिली गोष्ट, व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट करा. ह्या व्हॉट्सअप ग्रुपचे काही नियम असले पाहिजेत. व्हॉट्सअप ग्रुपचे काही नियम असले पाहिजेत. आता नियम म्हणजे काय? आता एक लक्षात ठेवा, मी जसं की आमचे पुसद नाही, चिखलीच्या आमच्या मॅडम आहेत, रावे मॅडम काहीतरी, त्यांच्या एका बोर्डवरती मी बघितलं होतं, प्रत्युष विथ काहीतरी सोयनसो त्यांचं नाव आहे, रावे मॅडमचं नाव काही मला लक्षात नाही ते, पण काहीतरी टाकलं होतं. समजा तुम्ही तुमचा एक व्हॉट्सअप ग्रुप बनवताय, ठीक आहे. हे बघा, एक लक्षात ठेवा, पहिल्यांदा डोक्यात ठेवा, तुमचं ब्रँड आहे प्रत्युष, ऑलरेडी आज महाराष्ट्रामध्ये ब्रँड आहे. प्रत्युषला आज ओळखणारा वर्ग भरपूर आहे. येस, प्रत्युष विथ प्राजक्ता. आता एक लक्षात ठेवा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपचं नाव काय असलं पाहिजे? तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपचं नाव काय असलं पाहिजे? तुम्ही जे काय आता समजा दीपाली नाव आहे, Pratyush with Deepali, Pratyush with Prajakta, Pratyush with Sneha, Pratyush with Swati, हे तुमचं कनेक्टिव्हिटी पाहिजे. कळते का? प्रत्युष कलेक्शन नाही, कलेक्शन नका टाकू. दुकान म्हणजे इथं काही काही लोक म्हणजे जे हे चाललंय ना, तुम्ही तुमचं नाव आलं पाहिजे त्या ठिकाणी, प्रत्युष विथ नेहा, तुमचे ते कनेक्टिव्हिटी आली पाहिजे. जो तुमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पहिल्यांदा तुम्हाला ह्या गोष्टींवरती फोकस करायचंय. इंस्टाग्रामला काही लोक म्हणतात की सर कोणी जॉईन नाही होत. जर तुम्ही खरंच इंस्टाग्रामवर असाल तर एकदा बघा तिथे कमेंट फक्त जॉईनिंगसाठी किती मेसेज नंबर आलेले आहेत. फक्त त्यांना जॉईन करायचं प्रत्युष. इन्स्टाला जर मला ऐकतात मी त्या सगळ्यांना सांगेल, तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन आमची टीम देतील. तुम्ही इथे नंबर टाकू नका, नाही तर तुम्हाला उद्या 100 कॉल येतील.
त्यामुळे इन्स्टाला कोणीच नंबर असं टाकू नका, कारण मी बघतो इन्स्टाला नुसतं नंबर येतात, जॉईनिंग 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 जॉईनिंग, सगळ्यांना जॉईन व्हायचं आहे प्रत्युषला. पण आधी आज फ्री ऑफ कॉस्ट ट्रेनिंग मिळते तर तुम्ही ट्रेनिंगवरती फोकस करा, राईट? सो पहिल्यांदा तुमचं जे सोशल मीडियाचं पेज आहे, इंस्टाग्राम असेल, इंस्टाग्रामने बरेच लोकांना, काही काही लोक तर एवढे नमुने आहेत, Pratyush retails private limited direct. एकाने तर प्रत्युष ऑफिशियल नावानेच केले, बोंबललं म्हणजे राहुल सरांचं पेजेस बंद पडलं तर चालतंय, पण माझं चाललं पाहिजे. अरे असं नसतं. कॉपीराईट कशाला तुम्ही करून घ्या, तुम्ही तुमचं स्वतःचं काहीतरी ब्रँड बनवा ना. आम्ही आहेत तुमच्या बॅकअपला. माझी इच्छा काय माहितीये का, तुम्ही ब्रँड बनवा, ही माझी इच्छा आहे. आज स्वाती सुतार प्रत्युष एक ब्रँड आहे, कळते का? तुम्ही तुमचं ब्रँड बनवा ना, आम्ही आहेत ना तुमच्या बॅकअपला, कळतंय का? तुम्ही तुमचं एक ब्रँड बना, आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला तयार आहेत. तुम्ही तुमची आयडेंटिटी करा, आम्ही तुम्हाला मोठं करायला तयार आहेत. तुम्ही स्वतःला सिद्ध करा, आम्ही तुम्हाला प्रसिद्ध करायला तयार आहेत. क्लिअर होतंय का? तुम्ही सिद्ध करा स्वतःला, तुमच्या कामातून सिद्ध करा, मेहनतीतून सिद्ध करा, तुमच्या ट्रेनिंग्स मधून सिद्ध करा, तुमच्या इव्हेंट्स मधून सिद्ध करा. सो मेन गोष्ट, तुमचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे तो व्हॉट्सअप ग्रुप तुमचा जे आता मी सांगितलं त्या नावाने तुमचं कनेक्टिव्हिटी असली पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती खिचडी करू नका. घरामध्ये सगळ्यांना खिचडी आवडेल असं नाहीये. त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती तुमचं एक प्रॅक्टिकली गोष्टी असल्या पाहिजे. जर तुम्ही साड्यांचे ज्वेलरीचा बिझनेस करताय तर तुम्ही त्याच्यामध्ये साडी ज्वेलरीचेच अपडेट्स टाका. तुम्ही साडी ज्वेलरीचेच अपडेट्स टाका. तुम्ही फक्त तिथे सगळेच नका टाकू त्या ग्रुपवरती. तुम्ही काय मनात येईल ते टाकताय असं नका करू. तिसरी गोष्ट, कनेक्टिव्हिटी वाढवा, कॉन्टॅक्ट वाढवा. आता काही खूप भारी सांगणार आहे बरं का, लक्ष द्या इकडे. हॅलो, लक्ष द्या व्यवस्थित. रोज तुमच्या मोबाईलमध्ये 10 नवीन नंबर आले पाहिजेत तर तुम्ही या बिझनेसमध्ये विन होणार आहेत. कळते का? हॅलो, एव्हरी डे तुमच्या मोबाईलमध्ये नवीन नंबर आले पाहिजेत. नवीन नंबर शिवाय बिझनेस नाही आहे. हा धंदा नेटवर्कचा आहे, लोकांच्या कम्युनिकेशनचा आहे. गाईज, मला आज पण लक्ष द्या, मी आज सुद्धा सोशल मीडियावरून, आज सुद्धा मी सोशल मीडियावरून दिवसाला कमीत कमी 10 ते 20 नवीन कॉन्टॅक्ट माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करतो. म्हणून आज माझं स्टेटस रोज रात्री जेव्हा मी झोपताना बघतो ते 1900 ते 2000 लोक स्टेटस बघतात एव्हरी डे. काही लोक म्हणतात सर रोज एवढे का स्टेटस ठेवत असतील? अहो माझ्याकडे प्रचार करणारे 2000 लोक आहेत, रोज माझं स्टेटस बघणारे 2000 लोक आहेत. जेव्हा एक स्टेटस टाकतो, तुम्हाला माहिती आहे आता तर अशी कंडिशन चालू आहे, स्क्रीन शेअर केल्यानंतर मी दिसणार नाही, त्यामुळे स्क्रीन शेअर नका करू. आता तर अशी कंडिशन चालू आहे, तुम्हाला सांगतो, विश्वास नाही बसणार, स्टार्स रोज सकाळी असे वाट बघतात आज स्टेटस पडणार आहे. हॅलो, रोज सकाळी असे वेट करतात आज काय स्टेटस पडणार आहे, कळते का? आज कुठं ओपनिंग असणार आहे, आज कुठं मीटिंग असणार आहे. लोक वेट करतायत, लोकांना सवय लागली ते बघून बघून आज कुठं दौरा आहे.
आता प्रतिमा मॅडमने खूप छान प्रश्न विचारलाय की सर, नंबर घ्यायचे कसे, कॉन्टॅक्ट घ्यायचे कसे? तर एक लक्षात ठेवा मॅम, 2-3 गोष्टी फॉलो करा. पहिली गोष्ट, तुमचं सोशल मीडिया पेज. तुम्ही जर इंस्टाग्रामला असाल, जर तुम्ही फेसबुकला असाल, तुमचं पेज खूप मॅटर करतं. तुमच्या पेजवरती तुम्ही काही पण नका टाकू, त्या पेजवरती तुमचे अपडेट प्रोफेशनल पाहिजेत. दुसरी गोष्ट, तुमच्या पेजच्या डीपीला प्रत्युषचा लोगो नका लावू, तुमच्या पेजच्या डीपीला तुमचा फोटो ठेवा. काही लोक काय करतात, सगळीकडे प्रत्युषचा डीपी लावतात. नाही, तो तुमचा पर्सनल. आज मला सांगा, जर समजा एक उदाहरण धरा, मी आता तुमच्याशी कॅमेरा बंद करून बोलतोय, तुमचा माझ्यावर ट्रस्ट बसेल का हो? हॅलो, तुमचा माझ्यावरती ट्रस्ट बसेल का? आता मी तुम्हाला सगळ्यांना कॅमेरा बंद करून बोलतोय, नाही ट्रस्ट बसणार आहे. क्लिअर होतंय का गाईज? फेस व्हॅल्यू खूप मॅटर करते, फेस व्हॅल्यू खूप मॅटर करते. तुम्ही तुमच्या पेजला तुमचा फोटो कंपल्सरी पाहिजे, तुमच्या व्हॉट्सअपच्या डीपीला तुमचा फोटो पाहिजे. व्हॉट्सअपच्या डीपीला तुम्ही फुलं ठेवता, फुलपाखरू ठेवता, फुलपाखरू आयुष्यातनं गेले, फुलपाखरू नका ठेवू, स्वतःचा फोटो ठेवा स्वतःचा. कस्टमर आहे ना, विश्वास तुमच्यावर ठेवतो, कंपनीवर नाही ठेवत. कळते का? लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतात. आपण चुकतो कुठं माहितीये का? आपण आपल्या डीपीला काही ठेवून देतो, स्वामी समर्थांचा फोटो ठेवतो. अरे नाही यार, श्रद्धा असली पाहिजे, अंधश्रद्धा नसली पाहिजे. श्रद्धा असली पाहिजे, अंधश्रद्धा नसली पाहिजे आयुष्यात. तुम्ही तुमच्या डीपीला हा तुमचा आता फोटो म्हटल्यावर तुमचा फोटो कुठला असला पाहिजे माहितीये का? लग्नातला नाही, प्रोफेशनल फोटो पाहिजे. काही लोक लग्नातला फोटो लावून टाकतात, नाही, तुमचा फोटो प्रोफेशनल पाहिजे, प्रोफेशनल. त्या फोटोत एक मेसेज गेला पाहिजे, पुढची व्यक्ती कोणतरी आहे, हा मेसेज गेला पाहिजे. दुसरी गोष्ट, इंस्टाग्रामच्या पेजला तुमचा प्रोफेशनल फोटो पाहिजे. जो फोटो तुमच्या इन्स्टाला आहे, फेसबुकला आहे या व्हॉट्सअपला आहे, सगळीकडे सेम डीपी ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लोकांचा ट्रस्ट फास्ट मध्ये बिल्ड होईल. लोक विश्वास ठेवतात. लोकांना ऑर्डर करायचे, अननोन लोकांना ऑर्डर करायचे, तुम्हाला विश्वास नाही बसणार. जवळचे लोक कधीच काम नाही करत, काम हे अनोळखी लोकच करतात. हॅलो, समजून घ्या, कधीच जवळचे लोक कामाला येत नाहीत. जवळचे लोकांना फक्त पेढा खाऊ घालायला, काही कार्यक्रमाला निमंत्रण द्यायला, एवढ्यासाठी जवळच्या लोकांचं आयुष्यात यूज होतो. पण खरं आपल्या आयुष्यात साथ आपल्या अनोळखी लोक. राजेश पाटील माझ्या जवळचे नाही आहेत, राजेश पाटील माझे मित्र होते, आधी माझे सिनियर होते, मग मित्र झाले, मग जिगर झाले, मग आज जीवापेक्षा जास्त झाले. कळते का गाईज? तुम्हाला पहिल्यांदा मला सांगायचं काय या गोष्टीत, मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही अननोन लोकांवर बिझनेस खूप मोठा करू शकता जर डोक्यात बसलं तर. हे डोक्यात बसलं पाहिजे. दुसरा विषय, तुमचा पहिल्यांदा डीपी चेंज झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, स्टेटस जे ठेवता त्या स्टेटस मधनं मेसेज गेला पाहिजे, काहीतरी मेसेज गेला पाहिजे. उगाच उचलली जीभ लावली टाळ्याला असं काही काम नाही झालं पाहिजे. लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहितीये का? हा, काय आलं करा फॉरवर्ड, काय आलं करा फॉरवर्ड. अरे त्याच्या खालचा मेसेज तरी वाचा.
त्याच्या खालचा मेसेज तरी वाचा काय आहे. भेटलं की ढकललं, असा बिझनेस होत नाही. डोकं लावावं लागतं. काही काही ठिकाणी टाकताना आम्ही आमच्या इंटेन्शनने टाकतो, पण तिथे तुमचं इंटेन्शन गेलं पाहिजे. कळते का प्रॉब्लेम काय होतोय? आपल्याला रेडीमेड पाहिजे. काही लोकांना इतकं रेडीमेड पाहिजे ना की विचारू नका. सर, गाणं पण तुम्हीच टाकून द्या त्या व्हिडिओला, आम्ही फक्त ढकलायचं काम करू. काही काही असे पण आहेत. मी मान्य करू शकतो की तुम्हाला शिकायला वेळ लागतो. काही बऱ्याच महिला अशा असतील की ज्यांचं कदाचित एज्युकेशन कमी असेल किंवा त्यांना व्हॉट्सअप यूज करता येत नाही, अशा सुद्धा आज आपल्याकडे हजारो महिला आहेत. मी मान्य करतो, पण तुम्ही शिकलं पाहिजे, तुम्ही अपग्रेड झाले पाहिजे तुमच्या लाईफमध्ये. प्रतिभा काळे म्हणतात, सोशल मीडियावरून घेतलेले नंबर बिनकामाचे जास्त असतात. हो सर. मॅडम, तुम्ही बिनकामाच्या लोकांना कनेक्ट झाल्यावर तुम्हाला सगळे बिनकामाचे दिसतात. माझ्याकडे आले सगळे सोशल मीडियावरून सगळे आज डायमंड आहेत. मला जेवढे लोक सोशल मीडियावर मिळाले ना, सगळे हिरे आहेत. स्वाती सुतार सहित मला सोशल मीडियावर मिळालेले आहेत. तुम्हाला माहित नसेल तर आज सांगतो सगळ्यांना. स्वाती मॅडमला दीपाली मॅडम सोशल मीडियावरून मिळालेली आहे. समजते का सगळ्यांना? हॅलो, अभिलाषा बागल सोशल मीडियावरून आलेले आहेत. आज जेवढे तुम्ही लीडर बघता ना, आज मेगास्टोर वाले सोशल मीडियावरून आलेले आहेत. सोशल मीडियाला ताकद बनवा, मिसयूज नका करू. तुम्ही सोशल मीडियावर काय करता नाही खूप मॅटर कर. म्हणून म्हणलं ना, काही लोक आता कोणतरी टाकलं ना सोशल मीडियावरून काय म्हणजे सिरियस लोक नाही भेटत. सिरियस का नाही भेटत? आपली प्रोफाईल सिरियस नाहीये. चला, प्रोफाईल सिरियस, तुम्हाला माहिती आहे की मी जर आज एक जरी मेसेज टाकला ना, एक जरी मेसेज, तर पुढचा व्यक्ती स्टोर पण घ्यायला तयार असतो. मला कोणी नाही विचारत किती रुपये भरायचे आहेत. आज तुम्हाला विश्वास नाही बसणार, मुंबईमध्ये आहेत ना, पहिल्या दिवशी 7 मेगा स्टोअरची बुकिंग आलेली होती. त्या दिवशी 7 जणांनी मेगा स्टोअरसाठी रिक्वायरमेंट केली. हे नाही विचारलं की सर किती भरावं लागतात, हे विचारलं पाहिजे.